चिझीआलुबिटटोस्ट आज आपण करणार आहोत. तर मुलं अजिबात भाज्या खात नाहीत म्हणून ही जराशी वेगळी रेसिपी करणार आहोत. तर यासाठी तुमच्या घरामध्ये ज्या अवेलेबल भाज्या असतील तर त्या तुम्ही घ्यायच्या आहेत. तर मी इथे घेत आहे बीट, टोमॅटो, सिमला मिरची आणि कोबी. तर आता या सर्व भाज्या मी या चॉपरमध्ये घालते आणि शक्य तेवढ्या बारीक आपल्याला भाज्या चॉप करून घ्यायच्या आहेत. तर इथे घातलेला आहे मी पहिल्यांदा कोबी, टोमॅटो, सिमला मिरची आणि बीट घालायचं आहे. बीटामुळे रंग तर छान येतोच, शिवाय बीटामध्ये असणारं सर्व काही पोषक तत्वेसुद्धा मुलांना मिळतात. तर इथे पॅनमध्ये आता मी तेल घालते. तर तेल घातल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरून घेतलेला कांदा. तर कांदा इथे मी अजिबात जास्त परतून घेणार नाही, फक्त एक 10 ते 20 सेकंद फक्त याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे हिंग. तर हिंग घातल्यानंतर सुद्धा मी अगदी याला अर्धा ते एकच मिनिट परतून घेते. अर्धा ते एक मिनिटानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहेत सगळ्या भाज्या, म्हणजे ज्या आपण आत्ता चॉप करून घेतलेल्या आहेत. तर बीट, सिमला मिरची, कोबी आणि टोमॅटो, तर या सर्व भाज्या मी इथे चॉप करून घेतलेल्या होत्या. तर या भाज्या घातल्यानंतर अगदी याला मी 2 मिनिट परतून घेत आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार थोडंसं मीठ. भाज्या आपल्याला या सँडविचसाठी अगदी सॉफ्ट करून घ्यायच्या आहेत. तर मीठ घातल्यानंतर आपण याला 2 मिनिट असंच परतून घेऊ आणि याला पुन्हा 2 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर अगदी 2च मिनिट हे मी मिश्रण जे आहे तर मी झाकून ठेवते. तर 2 मिनिटांत पाहू शकता भाज्या अगदी हलक्याशा म्हणजे 50% सॉफ्ट झालेल्या आहेत. खूपही भाज्या मऊ करायच्या नाहीत, कारण त्याचा जो क्रंच आहे तर तो सँडविच खाताना दाताखाली छान लागतो. तर आता इथे मी 3 बटाटे खिसून घेतलेले आहेत. तर उकडलेले 3 बटाटे खिसून घेतलेले आहेत, याच्यामध्ये घालायचे आहेत. छान असं याला मिक्स करून घेते. तर बटाटा संपूर्णपणे याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर याची चव आणखीन वाढण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये चीज घालायचं आहे. तर माझ्याकडे इथे एक चीज क्यूब आहे, तर मी ती चीज क्यूब याच्यामध्ये खिसून घालणार आहे. तुम्हाला जर काही रेसिपी थोडीशी जरी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चीज घालण्याच्या अगोदर मी याच्यामध्ये घालते एक पॅकेट छोटंसं जे होतं तर ते मॅगी मसाला घालते. मॅगी मसाला ऑप्शन आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातला तर चालेल, पण याची चव खूप वाढते. तर मॅगी मसाल्याच्या नंतर आपल्याला चीज घालायचं आहे. तर मुलांसाठी अतिशय पौष्टिक असं हे एक नवीन पद्धतीचं आणि सगळ्या भाज्या त्यांच्या पोटात जाव्यात म्हणून सुद्धा आपण ही रेसिपी करत आहोत. तर रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
चीज घातल्यानंतर आपल्याला याला फक्त एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी कोथिंबीर घालते आणि हा पॅन मी गॅसवरून खाली काढून थंड करायला ठेवते. तर हे मिश्रण थंड होतं आहे तोपर्यंत आपण एक ब्रेड घ्यायचा आहे आणि त्या ब्रेडला मी सॉस लावून घेते किंवा तुम्ही हिरवी चटणी किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तर ते तुम्ही चटणी लावू शकता किंवा शेजवान सॉससुद्धा लावला तरी हरकत नाही. तर इथे मी नुसता केचप लावलेला आहे. तर टोमॅटो केचप लावल्यानंतर याच्यावरती ही भाजी जी आहे तर ती स्प्रेड करून घ्यायची आहे. तर भाजी स्प्रेड करून झाल्यानंतर मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर तवा छान गरम झालेला आहे. तर आता याच्यावरती घालते मी साजूक तूप. तुम्ही इथे बटरसुद्धा घालू शकता किंवा तेलाचाही वापर करू शकता. तर इथे मी तव्यावरती तूप घातलेलं आहे. त्यानंतर मी थोडंसं तेलसुद्धा घातलेलं आहे. आता हे आपल्याला तव्याला संपूर्ण पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. तर हे पसरवल्यानंतर याच्यामध्ये आपण ब्रेडला लावलेली हे सर्व आपल्याला इथे ठेवून द्यायचं आहे आणि वरून हलकंसं प्रेस करायचं आहे. तर चवीला अतिशय छान आणि एकदम टेस्टी असं हे सँडविच लागतं. तुम्ही याला सँडविच म्हणू शकता किंवा चीजी बीट आणि आलूचं टोस्टसुद्धा म्हणू शकता. तर दोन्ही साईडने याला असं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, दुसऱ्या बाजूनं सुद्धा हे सर्व स्टफिंग छान ब्रेडला चिकटलेलं आहे. दोन्ही बाजून हलकंसं भाजून झाल्यानंतर मी हे काढून घेते. तर अतिशय छान रेसिपी आहे. प्लीज रेसिपी संपूर्ण पहा आणि प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.